छत्रपती संभाजीनगर वैजापूर तालुक्यातील उपविभागीय कार्यालय या ठिकाणी आपल्या खंडाळा गावचे भूमिपुत्र उमेश अनिलराव जगताप हे अमरण उपोषणासाठी बसलेले आहे. का छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील जे अवैध धंदे आहे आणि खंडाळा येथील जे अवैध धंदे ते तत्काळ बंद करावे या मागणीसाठी उपोषण करत आहे. तर त्यांच्या उपोषणस्थळी हिंदवी जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष श्री अजय पाटील साळुंके त्या उपोषणाला स्थळी भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. तरी आपण त्यांची थोडक्यात अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपण अ, काय आहे ते सांगते ते ऐका.
जय शिवराय. या ठिकाणी व आमचे म- मित्र या ठिकाणी उमेश भाऊ जगताप, खंडाळा येथील भूमिपुत्र, हे अवैध धंदे या ठिकाणी छत्रपती स्मारक असेल, तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक असेल, विविध स्मारकं या ठिकाणी खंडाळा नगरीमध्ये आहे आणि ते या ठिकाणी त्या स्मारकांच्या अवतीभोवती जे या ठिकाणी दोन नंबरच्या धंद्यांना या ठिकाणी सुळसुळाट या ठिकाणी आलेला झालेला आहे आणि ते बंद करण्यासाठी या ठिकाणी ते दारू असेल, या ठिकाणी मटका असेल, जुगार असेल, अशा असे सोरट असतील, गांजा विक्री, अनेक या ठिकाणी प्रकार त्यांनी निवेदनामध्ये या ठिकाणी दिलेले आहे. ते सर्व या ठिकाणी बंद करण्यात यावे व आव- व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक तसेच महापुरुष इतर महापुरुषांचे स्मारकं या ठिकाणी त्यांच्या विचाराप्रमाणे या ठिकाणी ते वातावरण भोवतालीचं तयार हो म्हणून ते आज या ठिकाणी य- य- उपविभागीय अधिकारी कार्यालय छ- वैजापूर या ठिकाणी आज सकाळपासून उपोषणाला बसलेले आहे. तरी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी त्या उपोषणाची तात्काळ दखल घ्यावी, कारण की या वैजापूर तालुक्यामध्ये ठिकठिकाणी अवैध धंदे तसेच या ठिकाणी अ, कतली या ठिकाणी बेसुमार या ठिकाणी चालू आहे आणि त्यामुळे ते थांबल्या पाहिजे. आणि म्हणून उमेश भाऊंनी या ठिकाणी चांगला विषय या ठिकाणी हाती घेतलेला आहे. नेहमीच्या ठिकाणी आम्ही अन्यायाच्या विरोधात लढत असतो आणि जे कोणी को असेल आणि जे अन्यायाच्या विरोधात लढत असेल, त्यांचा मुद्दा जर योग्य असेल, जो महापुरुषांच्या विचार धरून असेल, तर नेहमी आम्ही या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात असतो. आणि तसाच या ठिकाणी आज उमेश भाऊ जगताप यांनी, युवा नेते, त्यांनी हा जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे की जे अवैध धंदे आहे स्म- महापुरुषांच्या स्मारका खंडाळा येथील आज आजूबाजूचे ते सर्व बंद करण्यात यावे, त्यांचा मुद्दा योग्य आहे आणि तात्काळ या ठिकाणी शासनाने प्रशासनाने याची दखल घेऊन या ठिकाणी त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. तसेच या तालुक्याचे लोकप्रतिनिधी सर्वच या ठिकाणी त्यांच्या गावातील लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि हे तात्काळ या ठिकाणी बंद करून या ठिकाणी सुस्वराज्य छत्रपती शिवाजी महाराज असतील आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानात लोकशाही तर जिवंत ठेवायची असेल तर या ठिकाणी नागरिकांचा सुखी करायचं असेल तर या ठिकाणी लोकशाही जिवंत राहिली पाहिजे आणि ती जर जिवंत ठेवायची असेल तर चांगल्या विचाराचे लोक तयार झाले पाहिजे. आणि म्हणून असे अवैध धंदे या ठिकाणी महापुरुषांच्या किमान महापुरुषांच्या आणि गावामधून तरी हद्दपार, महापुरुषांच्या पुतळ्याच्या परिसरामधून तरी आणि गावातून तरी हद्दपार झाले पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थानं महापुरुषांचा विचार या ठिकाणी जगावला जाईल आणि जागावला जाईल. आणि म्हणून या ठिकाणी उमेश भाऊ जगताप यांनी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी घेतलेला आहे. त्यांच्या या मुद्द्याला, या उपोषणाला आमच्या या ठिकाणी हिंदवी जनक्रांती संघटनेचा या ठिकाणी जाहीर पाठिंबा आहे. आणि जर तात्काळ यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांनी, शासनाने, प्रशासन दखल घेतली नाही तर या ठिकाणी आम्हाला रस्त्यावर उतरून या ठिकाणी तीव्र स्वरूपामध्ये किंवा हे जे अधिकारी आहे यांना या ठिकाणी आमच्या सर्व संघटनेतील चळवळीतील कार्यकर्ते या ठिकाणी शिवूर येथून या ठिकाणी आमचे पगारे दादा देखील या ठिकाणी आलेले आहे. ते अशा आमच्या सर्व चळवळीतील कार्यकर्त्यांना एकत्रित येऊन या हरामखोरांना विरोधात या ठिकाणी बंड उभा करावा लागेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.